अहो मला तुम्ही दिपाळीला घालवता का नाही सांगा एकदा.
ए अजिबात जायचं ना दिपाळीला, नको नको.
का सारखं गवतच काढायला होताय?
अगं आपली दिवाळी नाही का? मला तुझ्याशिवाय करमत नाही ना बाबा.
करमत नाही काय?
हा.
घालवच नाही म्हणून सांगायचं, करमत नाही म्हणून मी सांगता काय?
मला अगं आपली दिवाळी नाही का? ते त्यांच्यातच दिवाळी, आपल्यात नाही दिवाळी, सांग बरं.
अहो पण मी दिवाळी सगळं स- करून ठेवलं फराळीचं वा.
अगं आपली लेकरं आहे ते, आपले नटायचं फटायचं, तुला माहेरला याड लय बघ जायचं.
अहो माहेरला जायचं असतं व, भाव आहे म्हणून माहेरला जाते ती, उगं जात नाही ती सणाला.
मग तुला लय भावाचा पुळका ग. एकांतर फोन केला का तुला? हा हा
नाही करते मग मी गेली म्हणून काय बिघडायला लागलं तुम्हाला?
तुला त्यांनी फोन केला आणि तुला किंमत आहे का तिथे जायला? मग अजिबात जाय ना आपल्या आपल्या घरी. तुला काय कमी आहे सांग काय तुला? चल आत्ता तीन हजाराची साडी आण तुला, चल.
काय मला तुमची नग,
तीन हजाराची साडी आणतो, अडीच हजार ड्रेस बी आणतो, चल उठ.
काय मला ड्रेस नग ठेवत नाही.
तुला काय सुद्धा कमी पडत नाही, पण जायचं नाही दिवाळी आपल्या घरी. तुला चांगला असलं मोठं बॉम्ब आणतो, हातात न बसायचं, फटाफट फटाफट शेजाऱ्या जीवावर उडवायचं. हा उज्या बा.
हम्म ते बॉम्ब संग मी बी फुटावती मग काय?
तू कशाला फुटते? चल कशाला तिकडे जायचं माहेरला ना, आपली आपली दिवाळी साजरी करायची बाहेर. चल अशी मार्का मशीन बघू नको माझ्याकडं.
काय नाही बघा, मला लय तुमचा राग आला.
अगं कशाचा राग? आपली आपली दिवाळी आपण करायची असते येडे. काय तिकडे माहेर लगीन झालं तरी संपलं असतं. आपला नवरा, आपली लेकरं बाळ, आपलं घर संसार.
अहो माझी आई बाप आहे तर मी जाणार हो.
मायला घे इकडे बोलवून बाला, खाऊ घाल लाडू बिडू, डरकत गेली पाहिजे आता नाही एवढं खाऊ घालू त्यांना, डरकत गेली पाहिजे.
काय बोलताय, त्यांच्यात काय मिळत नाही ती काय लाडू बिडू त्यांना?
अगं मिळायचं कुठं काय, सगळ्या घरी असतं.
मग
आपल्या घरी आप आता कसं बोलते तू? आपल्याला आनंद उत्सव नाही का सांग बरं आपल्या आपल्या दिवाळीचा?
आनंद कशाचा आनंद आहे? ही तर सारखं कुत्र्यावानी सारखं गवत काढायला ही कर ती कर कर संसार आहे.
मग आता संसार आहे म्हणले तेवढं थोडं आता शेळ्या सांभाळायच्या, माझी माझी म्हणते शेळ्या मग काढला नको, मग राहू दे.